नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण भोरमाळ, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक ह्या गावात आलेलो आहोत आणि ह्या गावात श्यामचंद्र धूम प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्या शेतावर आपण उभे आहोत. आणि त्यांनी गेली 4 वर्ष, मागील 4 वर्षापासून ते राजा हा भात करत आलेले आहेत. नुजूडचा राजा हा हायब्रिड भात असून 90 ते 100 दिवसात तयार होणारा हा वाण आहे. आणि उत्पन्नाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सगळ्यात इतर वाणांपेक्षा जो आहे तो हा वाण जो आहे उत्पन्नाला सगळ्यात बेस्ट आहे, चांगला आहे. वजनाला चांगला असल्याकारणाने शेतकऱ्याची पसंती, पहिली पसंती म्हणजे राजा भात. याचे फुटवे पण चांगले असतात आणि उंची कमरेच्या वरती असते, त्याच्यामुळं जनावरांना वैरणसुद्धा चांगल्या प्रकारे होतं उंची चांगली असल्यामुळं. आणि तुम्ही आंगर पण पाहू शकता, एकसारखा प्लॉट इथून तिथंपर्यंत आपल्याला दिसतोय. आंगर मजबूत, लांब आणि आता दाणे भरण्याच्या स्थितीत हा भात आहे. मी तर शेतकऱ्यांना हेच सांगेल की तुम्हीही 90-100 दिवसासाठी जो आहे तो नुजूविडू सीडचा राजा हाच भात करावा आणि जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं.